हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुगाच्या डाळीपासून एक रेसिपी बघतोय. तर आपण वाटली डाळ बनवतोय. तर आपण चणा डाळीपासून नेहमी वाटली डाळ बनवतो, तर आज मी मुगाच्या डाळीपासून ही वाटली डाळची रेसिपी बनवत आहे. तर अगदी साधी सिंपल मोजक्या साहित्यात आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर बघू शकता, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणी घालून ती डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मी दोन पाण्यानं ही डाळ स्वच्छ अशी धुवून त्यातलं पाणी काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये परत पाणी घालून ही दोन तास भिजत ठेवायची आहे. तर मुगाची डाळ भिजायला काही फार असा वेळ लागत नाही. तर बघू शकता तुम्ही, फुगून अगदी दुप्पट झालेली आहे डाळ आणि अगदी मऊ डाळ फुगलेली आहे. तर आता आपण ती वाटून घेऊयात. तर त्यातलं मी पाणी काढून घेतलं आहे आणि आता फक्त ही आपल्याला डाळ घ्यायची आहे, पाणी नाही घ्यायचं आहे त्याच्यासोबत. त्यानंतर ह्या सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या, तर ते तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घेतली आहे आणि हे आपल्याला आता अगदी जाडसर दरदर असं कुटायचं आहे, खूप बारीक अशी त्याची पेस्ट नाही करायची. तर बघू शकता जाडसर असं मी ते वाटून घेतलेलं आहे. तर आता त्यानंतर गॅसवर ठेवलेली आहे कढई, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम कर केलेलं आहे. नंतर त्यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की नंतर त्यामध्ये हे दोन मोठ्या साईजचे कांदे मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर जे कोणी कांदा वगैरे खात नसेल तर त्यांनी कांदा स्किप केला, नुसता तेलावर अगदी मूगडाळ परतली तरीही खूप छान होते. तर मूग मूगडाळ आणि मिरचीचं हे वाटण आपण त्यामध्ये घातलेलं आहे. तर कांदा छान असा आधी मी परतवून घेतला आहे ब्राऊन होईपर्यंत आणि त्यानंतर डाळ घातली. तर डाळ आपली पॅनला चिकटते, कढईला चिकटते, तर त्यासाठी आधी आपल्याला अगदी बारीक गॅसवर अगदी लो फ्लेमवर परतवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेले आहे अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धना जिरा पावडर. तर फार असं त्याच्यामध्ये दुसरं काही घालायचं नाही आहे. आणि जसं जसं आपण ही डाळ परतत जाऊ तसं तसं ते कढईला चिकटलेलं निघत जाते. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ.
आणि थोडासा चटपटीत फ्लेवर यावा ह्यासाठी म्हणून आपण थोडासा चाट मसाला घालणार आहोत. तर अर्धा चमचा मी घातलेला आहे चाट मसाला. आणि त्यानंतर आता आपल्याला हे अगदी बारीक गॅसवर दहा मिनटं तरी ही डाळ अशीच मधून अधून मधून अधून परतत घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी ती सुट्टी फडफडीत मोकळी अशी होते तोपर्यंत आपल्याला ती परतवून घ्यायची आहे. तर आता बऱ्यापैकी आपली डाळ शिजलेली आहे. तर त्यामध्ये एखादी एखादी अशी मिरची मोठी असेल ना तर ती आपल्याला जेवताना भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तर आता आपली डाळ रेडी झालेली आहे. तर मी आता ती बाउलमध्ये काढून घेते. तर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि तोंडी लावण्यासाठी वगैरे खूप छान असा ऑप्शन आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि त्यावर आता मी घातलेले आहे भरपूर अशी कोथिंबीर. तर ही वाटल्या डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.